नमस्कार बालमित्र हो, आज आपण जीवन बदलणारा अनुभव यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. मनुष्याच्या आयुष्यात शिस्त या घटकास फार महत्त्व आहे. शिस्त आणि स्वानुभव आम्हाला स्काउट गाईड या शिबिराच्या माध्यमातून प्राप्त झाला. हे शिबिर 26 ते 29 डिसेंबर या कालावधीत भोर येथे आयोजित केले होते. या शिबिराच्या माध्यमातून आम्हाला खूप नवीन व वेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. दररोज वेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. दररोज पहाटे 4 वाजता उठून परीक्षेची तयारी करणे, रात्री जागून परीक्षेचा अभ्यास करणे हे खूप मजेशीर होते. आमची इतर शाळेतील मुलींसोबत ओळख झाली. त्यांच्यासोबत मैत्री झाली. इतरांसोबत मिळून मिसळून कसं राहावं आम्ही या शिबिरातून शिकलो. तेथील जेवण अतिशय पौष्टिक व चवदार होते. सकाळी सकाळी थंडीमध्ये चहा प्यायला मिळायचा. नंतर थोड्या वेळाने नाश्ता, दुपारी जेवण, रात्री जेवण. तेथील साबुदाण्याची खिचडी आम्ही कधीही विसरू शकणार नाही. इतकी चवदार व छान. अनेक गोष्टी शिकायला मिळणे असे अनुभव आपणाला सहजासहजी प्राप्त होत नाही. पण आम्ही ते या शिबिराच्या माध्यमातून अनुभवले. वेगवेगळे गॅजेटर्स, वेगवेगळ्या गाठी, टेंट बांधणे, अनेक गोष्टी आम्ही तेथे शिकलो. साध्या साध्या गोष्टीतून आम्ही एक एक संस्कार घेत शिकलो. इतरांना अडचणीत मदत करणे हा एक चांगला गुण आम्ही शिकलो. प्रत्येक क्षणी तत्पर असले पाहिजे हा धडा आम्ही वाचत आलो होतो, पण तिथे प्रत्यक्ष गेल्यावर आम्ही ते अनुभवले. आम्ही जरी परीक्षा देऊन थकलो तरी तेथील सर्व गाईड, शिक्षिका थकलेले नसायचे. ते पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो. त्या अतिशय उत्साही होत्या. शिबिरातले ते 5 दिवस कधी संपले ते कळले सुद्धा नाही. शेवटच्या दिवशी आम्ही छोटासा कार्यक्रम सादर केला. इतर शाळेतील मुलींनी आपली कला सादर केली. शेवटच्या दिवशी आम्हाला तेथून घरी येऊ वाटत नव्हतं आणि 5 दिवस राहावं, मज्जा करावी, नवीन गोष्टी शिकाव्यात, पहाटे उठून निसर्गामध्ये फिरायला जावं हा एक वेगळा अनुभव घेतला, जो आम्ही कधीही विसरू शकत नाही आणि आम्ही ज्या ठिकाणी गोष्टी शिकलो त्यास आम्ही आमच्या पुढील आयुष्यात वापर करू. जीवन बदलून टाकणारा, जीवनाकडे वेगळ्या दृष्टीने बघण्याचा वेगळा दृष्टिकोन आम्हाला मिळाला. हा अनुभव सगळ्यांनी अनुभवला पाहिजे. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.